सहा हजार आठशे रुपयास वीस साड्या खरेदी करून त्या सर्व साड्या पंधरा टक्के तोट्याने विकल्या तर एका साडीची विक्रीची किंमत किती असेल? पर्याय ए आहे दोनशे एकोणनव्वद रुपये, पर्याय बी आहे तीनशे रुपये, पर्याय सी आहे तीनशे एक्क्याण्णव रुपये आणि पर्याय डी आहे तीनशे पन्नास रुपये. तर याच्यामध्ये आपल्याला काय काढायचं आहे तर एका साडीची विक्रीची किंमत ही किती आहे हे काढायचं आहे. आता सहा हजार आठशे रुपयास वीस साड्या खरेदी केल्या म्हणजेच या ठिकाणी वीस साड्यांची खरेदीची किंमत आपल्याला दिलेली आहे. सर्वात अगोदर आपल्याला काय करावं लागेल, एका साडीची खरेदी किंमत काढून घ्यावी लागेल. म्हणून या ठिकाणी एका साडीची एका साडीची खरेदी किंमत बरोबर सहा हजार आठशे भागिले वीस. हे शून्य गेले, हे शून्य गेले, बे एक बे, बे त्रिक सहा, बे चौक आठ, शून्यशी शून्य, म्हणजे एका साडीची जी खरेदीची किंमत आहे ती आलेली आहे तीनशे चाळीस रुपये. ही काय आहे खरेदी किंमत ही आलेली आहे तीनशे चाळीस रुपये. आता या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे, सर्व साड्या पंधरा टक्के तोट्याने विकल्या, म्हणजे या व्यवहारामध्ये यांना काय झालेला आहे, तोटा झालेला आहे आणि त्यावरून आपल्याला एका साडीची विक्रीची किंमत काढायची आहे. मग समजा आपली खरेदी किंमत ही जर शंभर रुपये असेल तर पंधरा टक्के तोटा, मग पंधरा टक्के तोटा याचा अर्थ शंभर मधून जर पंधरा वजा केले तर त्याची विक्री किंमत किती येईल, ती येईल पंच्याऐंशी रुपये. मग आता या ठिकाणी आपली खरेदी किंमत किती निघालेली आहे, एका साडीची खरेदी किंमत निघालेली आहे तीनशे चाळीस रुपये, तर त्याची विक्री किंमत जी आहे ती आपण काय करू, एक्स मानू. मग बघा आता या ठिकाणी आपल्याला तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. मग शंभर गुणिले एक्स बरोबर पंच्याऐंशी गुणिले तीनशे चाळीस. आता एक्स ही किंमत या ठिकाणी ठेवली तर या ठिकाणी बघा पंच्याऐंशी गुणिले तीनशे चाळीस भागिले शंभर. आता या ठिकाणी हा शून्य गेला, हा शून्य गेला, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, उरले तीन, साता पाचा पस्तीस.
बे एक बे, बे एक बे, उरला एक, बे सत्त चौदा, म्हणजे या ठिकाणी सतरा गुणिले सतरा. मग सतरा एक सतरा, सतरा एकशे एकोणीस, एकोणीसला नऊ आले, हातचे आले अकरा, सतरा एक सतरा, सतरा आणि अकरा मिळून होतात अठ्ठावीस. म्हणजे या ठिकाणी जी यक्षची किंमत आहे ही किती आलेली आहे, ही आलेली आहे दोनशे एकोणनव्वद रुपये. म्हणजे एका साडीची साडीची विक्री किंमत किंमत बरोबर दोनशे एकोणनव्वद रुपये हे आलेलं आहे. आणि दोनशे एकोणनव्वद रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक ए या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. याच्या पुढील उदाहरण पाहूयात. पन्नास हजार रुपयांना दोनशे साड्या विकल्यामुळे पंचवीस टक्के नफा झाला, तर एका साडीची खरेदीची किंमत किती? पर्याय ए आहे रुपये अडीचशे, पर्याय बी आहे रुपये तीनशे, पर्याय सी आहे रुपये दोनशे आणि पर्याय डी आहे एकशे पंचवीस रुपये. आता यामध्ये जर आपण विचार केला तर यामध्ये बघा पन्नास हजार रुपयांना दोनशे साड्या विकल्या म्हणजेच या ठिकाणी आपल्याला विक्री किंमत ही या ठिकाणाहून निघणार आहे. आणि आपल्याला या उदाहरणामध्ये काय काढायचं आहे तर एका साडीची खरेदीची किंमत काढायची आहे. मग सर्वात अगोदर आपल्याला काय करावं लागेल, एका साडीची विक्रीची किंमत काढून घ्यावं लागेल. मग त्यासाठी एका साडीची विक्रीची किंमत बरोबर एका साडीची विक्री किंमत किंमत बरोबर पन्नास हजार भागिले दोनशे. याप्रमाणे उदाहरण सोडवल्यानंतर आपल्याला एका साडीची विक्री किंमत ही या ठिकाणी भेटणार आहे. मग बघा या ठिकाणी पन्नास हजार हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, बे एक बे, बे दोन्ही चार, बे पंचे दहा, शून्यशे शून्य, म्हणजेच एका साडीची जी विक्री किंमत आहे ही आलेली आहे अडीचशे रुपये. विक्री किंमत किती आलेली आहे, अडीचशे रुपये. मग आपल्याला या ठिकाणी एका साडीची खरेदी किंमत काढायची आहे. मग समजा या ठिकाणी आपण काय केलं, आता या विकल्यामुळं किती नफा झालेला आहे? पंचवीस टक्के नफा झालेला आहे. म्हणजे एखादी साडी ज्या वेळेला आपण शंभर रुपयाला खरेदी करणार आहोत, समजा एखाद्या साडीची खरेदीची किंमत ही शंभर रुपये आणि तिच्यावर पंचवीस टक्के नफा झालेला आहे, म्हणजे शंभराला पंचवीस रुपये जास्त आलेले आहेत, म्हणजे एकशे पंचवीस ही याची काय राहणार आहे, विक्री राहणार आहे. मग आता या ठिकाणी बघा, आपल्याला या साडीची एका साडीची विक्री किंमत मिळालेली आहे ती किती आहे, दोनशे पन्नास रुपये ही याची विक्री किंमत आहे. आणि एका साडीची खरेदी किंमत ही आपल्याला काय करायची आहे, काढायची आहे. मग या ठिकाणी आपण तिरकस गुणाकार करून पाहूयात. शंभर गुणिले दोनशे पन्नास बरोबर एक्स गुणिले एकशे पंचवीस. मग आता एक्स म्हणजे काय आहे, एक्स म्हणजेच या ठिकाणी खरेदी किंमत आहे. मग एक्स आपण एका बाजूला घेऊयात, बरोबर शंभर गुणिले दोनशे पन्नास भागिले एकशे पंचवीस. मग बघा एकशे पंचवीस एक एकशे पंचवीस, एकशे पंचवीस दोन्ही अडीचशे, मग शंभर गुणिले दोन बरोबर दोनशे रुपये ही त्या साडीची काय आलेली आहे, खरेदी किंमत आलेली आहे. म्हणून या ठिकाणी खरेदी किंमत बरोबर दोनशे रुपये आणि दोनशे रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी हे असणार आहे. एकशे चाळीस अननस रुपये सात हजारला खरेदी केले व ते अननस रुपये साठला एक याप्रमाणे विकले तर शेकडा नफा किती? पर्याय क्रमांक ए आहे दहा टक्के, पर्याय क्रमांक बी आहे पंधरा टक्के, पर्याय क्रमांक सी आहे वीस टक्के आणि पर्याय क्रमांक डी आहे पंचवीस टक्के. तर बघा या ठिकाणी एकशे चाळीस अननस आहेत आणि ते सर्व मिळून म्हणजे एकशे चाळीस अननसाची खरेदी किंमत किती आहे, सात हजार रुपये आहे. आणि विक्री किंमत जी आहे ती एक अननसाची दिलेली आहे ती आहे साठ रुपये. म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल तर एका अननसाची खरेदी किंमत किती आहे ते सर्वात अगोदर काढून घ्यावं लागेल. मग बघा अननसाची एका अननसाची खरेदी किंमत, एका अननसाची खरेदी किंमत किंमत बरोबर काय करावं लागेल, एकूण किंमत जी आहे त्याला एकूण अननसाच्या संख्येनं काय करावं लागेल, भागावं लागेल. म्हणजे आपल्याला एका अननसाची खरेदी किंमत मिळणार आहे. मग बघा चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर. मग या ठिकाणी पाचशे भागिले दहा, दहा एक दहा, दहा पंचे पन्नास, म्हणजे पन्नास रुपये ही काय झालेली आहे, एका अननसाची खरेदी किंमत मिळालेली आहे. आता आपल्याला या उदाहरणामध्ये काय काढायचं आहे, तर या ठिकाणी आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, सर्वात अगोदर नफा काढून घ्यावा लागेल. मग नफा बरोबर सूत्र आहे नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत, खरेदी किंमत. मग आता विक्री किंमत किती आहे, विक्री किंमत आहे साठ रुपये आणि खरेदी किंमत आहे पन्नास रुपये. मग साठ मधून पन्नास गेल्यानंतर खाली राहतात दहा रुपये. म्हणजेच या ठिकाणी नफा जो आहे तो मिळालेला आहे दहा रुपये. आता या ठिकाणी आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे. मग शेकडा नफा बरोबर याचं सूत्र आहे नफा गुणिले शंभर भागिले खरेदी किंमत, खरेदी किंमत. मग आता बघा या ठिकाणी नफा किती झालेला आहे, दहा झालेला आहे, गुणिले शंभर भागिले आपली खरेदीची किंमत किती आहे. या ठिकाणी बघा खरेदी किंमत निघालेली आहे पन्नास रुपये. मग हे पन्नास रुपये या ठिकाणी लिहिलं, पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, म्हणजेच दहा गुणिले दोन बरोबर वीस टक्के नफा हा या व्यवहारामध्ये झालेला आहे. आणि वीस टक्के हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. याच्या पुढील उदाहरण पाहूयात. राधा काकूंनी डझनाला रुपये पस्तीस दराने घेतलेली केळी डझनाला रुपये एकोणपन्नास या दराने विकली, तर राधा काकूंना या व्यवहारात किती टक्के नफा झाला? पर्याय ए आहे वीस टक्के, पर्याय बी आहे पंचवीस टक्के, पर्याय सी आहे पस्तीस टक्के आणि पर्याय डी आहे चाळीस टक्के. आता या ठिकाणी सर्वात अगोदर खरेदी किंमत किती आहे ते आपण पाहूयात. खरेदी किंमत बघा उदाहरण वाचून घेऊयात. राधा काकूंनी डझनाला रुपये पस्तीस दराने घेतलेली केली. घेतलेली म्हणजे खरेदी केलेली, म्हणजे पस्तीस रुपये डझन याप्रमाणे खरेदी केलेली आहे. म्हणून या ठिकाणी आपण खरेदी किंमत जी आहे ती आपण काय करणार आहोत, पस्तीस रुपये हे या ठिकाणी लिहून घेणार आहोत. त्याच्यानंतर त्यांनी कशी विकली, तर त्यांनी बघा एकोणपन्नास या दराने ती विकली, म्हणजे त्याची विक्री किंमत जी आहे, विक्री किंमत बरोबर एकोणपन्नास रुपये आहे. तर या व्यवहारात किती टक्के नफा झालेला आहे? मग आपल्याला खरेदी किंमत माहीत आहे, विक्री किंमत माहीत आहे, यावरून आपल्याला काय करायचं आहे, सर्वात अगोदर नफा काढून घ्यायचा आहे. मग नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत, खरेदी किंमत. मग बघा आता विक्री किंमत किती आहे, विक्री किंमत आहे एकोणपन्नास रुपये आणि खरेदी किंमत आहे पस्तीस रुपये. मग एकोणपन्नास मधून पस्तीस गेले तर या ठिकाणी चौदा रुपये हा काय झालेला आहे, हा झालेला आहे नफा. मग यावरून आपल्याला काय काढायचं आहे, तर शेकडा नफा हा आपल्याला काढायचा आहे. मग शेकडा नफा बरोबर सूत्र काय आहे, शेकडा नफा बरोबर नफा गुणिले शंभर भागिले खरेदी किंमत. आता नफा किती झालाय मित्रांनो, आपल्याला नफा झालेला आहे चौदा रुपये गुणिले शंभर भागिले खरेदी किंमत किती आहे, खरेदी किंमत आहे पस्तीस. मग बघा या ठिकाणी आपण काय केलं, तर या ठिकाणी सर्वात अगोदर आपण पाच न भागून बघूयात. पाच सत्त पस्तीस, पाच दोन्ही दहा, शून्यशे शून्य, सात एक सात, सात दोन्ही चौदा, म्हणजे दोन गुणिले वीस हे या ठिकाणी राहिलं. आणि ज्या वेळेला वीसचा पाढा आपण दोन पर्यंत म्हणू त्यावेळेला वीस दोन्ही चाळीस हे याचं काय येईल, उत्तर येणार आहे. म्हणजेच शेकडा नफा जो आहे तो किती झालेला आहे, शेकडा नफा बरोबर चाळीस टक्के हे याचं उत्तर आलेलं आहे. आणि हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे.
राजश्रीने शरदला रुपये चार हजारची एक वस्तू दहा टक्के तोट्याने विकली. शरदने ती वस्तू मोहनला बारा टक्के नफ्याने विकली, तर मोहनची खरेदी किंमत किती? पर्याय ए आहे तीन हजार तीनशे साठ, पर्याय बी आहे चार हजार बत्तीस रुपये, पर्याय सी आहे तीन हजार तेवीस रुपये आणि पर्याय डी आहे चार हजार तीनशे वीस रुपये. आता बघा या ठिकाणी काय झालेलं आहे, राजश्रीने शरदला एक वस्तू विकलेली आहे आणि ती किती, दहा टक्के तोट्याने विकलेली आहे. चार हजार रुपयाची वस्तू आहे, म्हणजे राजश्रीने ती वस्तू खरेदी केली, खरेदी किंमत किती होती तिची, ती होती चार हजार रुपये आणि ती विकली किती, दहा टक्के तोट्याने विकली. मग आता बघा दहा टक्के तोट्याने विकली याचाच अर्थ खरेदी किमतीवर दहा टक्के तोटा म्हणजे किती तोटा झाला तो आपण काढून घेऊयात पहिल्यांदा. तर या ठिकाणी बघा खरेदी किमतीवर दहा टक्के तोटा, तोटा किती झालेला आहे, दहा टक्के झालेला आहे. मग हे काढण्यासाठी चार हजार गुणिले हा दहा टक्के तोटा आपण अशा प्रकारे लिहिलेला आहे. मग बघा हे शून्य गेले, हे शून्य गेले, हे शून्य गेले, हे शून्य गेले, म्हणजेच चाळीस गुणिले दहा, चाळीस गुणिले दहा बरोबर चारशे रुपये हा काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी चार हजार मधून चारशे रुपये हा तोटा जर घेतला तर या ठिकाणी आपल्याला खरेदी किंमत मिळणार आहे ती म्हणजे तीन हजार सहाशे रुपये. म्हणजे बघा राजश्रीने राजश्रीने ती वस्तू कितीला विकत घेतली, राजश्रीने वस्तू विकत घेतली ती म्हणजे चार हजार रुपयाला विकत घेतली. आणि शरदची जी खरेदी किंमत आहे ही खरेदी किंमत किती असणार आहे, ती असणार आहे शरदची खरेदी शरदची खरेदी किंमत असणार आहे तीन हजार सहाशे रुपये. मग आता शरदनं तीन हजार सहाशे रुपये याला खरेदी केलेली वस्तू किती टक्के नफ्याने? बारा टक्के नफ्याने विकली. म्हणजेच या ठिकाणी बारा टक्के जर म्हणलं, तीन हजार सहाशेचा बारा टक्के असं जर केलं तर याची मांडणी अशा प्रकारे येईल. मग बघा, हे शून्य गेले, हे शून्य गेले, हे शून्य गेले, हे शून्य गेले, बारा पंचे साठ, बारा सकून बहात्तरला दोन, हातचे आले सात, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस आणि सात त्रेचाळीस, म्हणजेच चारशे बत्तीस रुपये हा काय झालेला आहे, शरदला नफा झालेला आहे. मग नफा झालेला आहे म्हणजे त्याची खरेदी किंमत आणि नफा दोन्ही मिळून आपल्याला विक्री किंमत निघणार आहे. मग बघा, या ठिकाणी खरेदी किंमत आहे तीन हजार सहाशे अधिक विक्री किंमत आहे चारशे बत्तीस रुपये. मग याची जर बेरीज केली तर दोनाशे दोन, तीनाशे तीन, सहा आणि चार दहाला शून्य, हातचाला एक, चार तीन आणि एक चार, म्हणजे चार हजार बत्तीस ही याची काय निघालेली आहे, किंमत निघालेली आहे. आणि चार हजार बत्तीस हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे.